मोवाड येथील महापुराच्या घटनेला 34 वर्ष पूर्ण झाली. पुन्हा एकदा शहीद स्मारक या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी येऊन त्या मृतात्म्यांना नमन करून श्रद्धांजली अर्पण केली. सर्वांचे डोळे जणू अश्रूंनी भरलेले होते. या दिवसाची आठवण पुन्हा त्यांना त्या 1991मध्ये घेऊन जातो. नगर परिषद मोवाड कार्यालयाच्या अगदी बाजूला असलेले शहीद स्मारक या ठिकाणी आजच्या दिवशी सर्व जलसमाधी झालेल्या त्या नागरिकांना नमन करण्यात आले. यावेळी नगर परिषद मोवाडचे CO साहेब, सर्व कर्मचारी वर्ग, शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांना श्रद्धांजली म्हणून 2 मिनिटाचे मौन धारण करण्यात आले. तसेच कार्यालयाच्या हॉलमध्ये एक शोकसभा आयोजित करण्यात आली. त्यावेळी मोवाडचे राहिलेले काम लवकरच पूर्ण होईल असे आश्वासन CO साहेबांनी दिले. मोवाडवासियांच्या जीवनातील हा काळा दिवस म्हणून ओळखला जातो. जुन्या मोवाडचे सौंदर्यीकरण, मंदिराचे जीर्णोद्धार सर्व कामे गतीने पूर्ण होईल असे शोकसभेत सांगण्यात आले.